नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. महाराष्ट्र त्रिभाषा धोरण लागू करणारे पहिले राज्य बनले. आता पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांना मराठी, इंग्रजी आणि हिंदी भाषा शिकणे सक्तीचे. महाराष्ट्रात हिंदीची सक्ती खपवून घेणार नाही. मनसे सर्वत्र हिंदीकरण करण्याचे प्रयत्न यशस्वी होऊ देणार नाही, राज ठाकरे यांचा इशारा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा हिंदीच्या सक्तीला पाठिंबा. म्हणाले, देशात एक संपर्क सूत्र तयार करण्यासाठी लोकांना हिंदी शिकणे आवश्यक. वक्फ कायद्यावर सुप्रीम कोर्टाचे अंतरिम आदेश, नियुक्त्या थांबवल्या, केंद्राला सात दिवसात उत्तर मागितले. पाच मुख्य आक्षेपांवर सुनावणी होणार. हिंदीच्या सक्तीला काँग्रेसचाही विरोध. विजय वडेट्टीवार म्हणाले, तिसरी भाषा म्हणून हिंदी लादणे हा मराठी अस्मितेवर घाला. आणि उपराष्ट्रपतींची सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयावर नाराजी, म्हणाले, न्यायालय राष्ट्रपतींना आदेश देऊ शकत नाहीत. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. आष्टी तालुक्यातील बीड सांगवी येथील पीर बाबा साहेब यांचा उरूस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी देवागुळाची मलिदा चादर शाल वाहून पारंपरिक ढोल ताशा गजरात दर्गापासून ते पाटील गडीपर्यंत मिरवणूक काढण्यात आली. दर्गा परिसरात केलेली विद्युत रोषणाई भाविकांचे लक्ष वेधून घेत होती. यावेळी सरपंच नंदकिशोर कराडे, बबनराव कराडे, सुभाष तात्या गणगे, बारकू ढोबळे, कल्याण मोहोळकर, संतोषाबा कराडे, सोमनाथ घुले, कृष्णा पानतावणे, महादेव चव्हाण, दादा साळवे, सुदाम मोरे, संदीप कराडे, विकास तात्या साळवे, रफिक शेख, रामदास गणगे, विठ्ठल नरवडे, शरद पाटील आदींची उपस्थिती होती. तर यावेळी आष्टी पोलीस स्टेशनचे शिंदे, बीट अंमलदार वाणी, पोलीस हवालदार काळे यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. त्यामुळे उरूस शांततेत पार पडला. प्रसिद्ध मराठी सिने अभिनेत्री आणि सोनी मराठीवरील महाराष्ट्राची हास्य जत्रा या लोकप्रिय विनोदी कार्यक्रमाच्या निवेदिका प्राजक्ता माळी यांनी आज सायंकाळी सहकुटुंब कुलस्वामिनी श्री तुळजाभवानी देवीचे दर्शन घेतले. माळी कुटुंबियांनी श्री तुळजाभवानी देवीचे दर्शन घेऊन देवीची ओटी भरत पारंपरिक धार्मिक कुलधर्म कुलाचार केले. यावेळी मंदिर संस्थानाच्या वतीने श्री तुळजाभवानी देवींची प्रतिमा, कवड्यांची माळ व महावस्त्र भेट देऊन प्राजक्ता माळी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी भोपे पुजारी मंडळाचे अध्यक्ष अमरराजे कदम, मंदिर संस्थानाचे जनसंपर्क अधिकारी अनिरुद्ध देशपांडे, अतुल भालेराव, सुरक्षा निरीक्षक विक्रम कदम, ऋषभ रेहपांडे, दीपक शेळके, श्रीकांत पवार व मंदिर संस्थानाचे कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
देशापासून सोडी, दुःखापासून सोडी, तोडी बोपाशा, आंबे वाचून कोण पुरी आशा, नरातले झाला गणेशा, जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुर नमो मुनी माता ऐसे नाही, चारी समोर गुण कोण बोले काही सारी मात्र.
युवा दर्पण लाईव्हसाठी हनुमंत मस्तूद, माढा. आज दिनांक सतरा एप्रिल रोजी महावितरणला बीड एसीबीने हाय व्होल्टेज शॉक दिला असून पन्नास हजारांची लाच घेताना कार्यकारी उपअभियंत्यासह तिघेजण एसीबीच्या जाळ्यात पकडले आहेत. बीड जिल्ह्यात लाचखोर अधिकाऱ्यांचे प्रचंड प्रमाण वाढल्याचे दिसून येत असून संपूर्ण यंत्रणाच भ्रष्टाचाराने बरबटलेली असल्याचे चित्र समोर येत आहे. माजलगाव तालुक्यातील पात्रुड येथे वीज चोरीचा दंड न टाकण्यासाठी पावणे दोन लाखांच्या लाचेची मागणी करून तडजोडी अंती पन्नास हजार रुपये स्वीकारण्याचे मान्य केले. महावितरणचे कार्यकारी उपअभियंता विवेक जनार्दन मवाडे, वायरमन शेख जलील शेख अब्दुल्ला आणि खाजगी इसम मोमीन मोहिब अशी लाचखोरांची नावे आहेत. माजलगाव तालुक्यातील पात्रुड येथे तक्रारदाराचे चहा पाण्याचे हॉटेल आहे. त्यांचे मीटर जळाल्यामुळे वायरमनच्या परवानगीने दुसरीकडून लाईट घेतली. ही बाब वायरमनने कार्यकारी उपअभियंता यांना सांगून दंडाची भीती दाखवून पैसे उकळण्याचा प्लॅन बनवला. त्याप्रमाणे हॉटेलची झडती घेऊन वीज चोरी पकडली व पावणे दोन लाख रुपये दंडाची भीती दाखवली. तडजोडी अंती पन्नास हजार रुपये स्वीकारण्याचे मान्य केले. तक्रारदाराच्या तक्रारीवरून बीड एसीबीने सापळा रचला. कार्यकारी उपअभियंत्याच्या सांगण्यावरून वायरमनने ही लाच खाजगी इसमाच्या स्वाधीन केली. या प्रकरणी माजलगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून ही कारवाई एसीबीचे उपअधीक्षक शंकर शिंदे यांच्या उपस्थितीत सुरेश सांगळे, श्रीराम गिराम, भरत गारदे, खरसाडे, राठोड, हनुमान गोरे, गणेश मेहत्रे, पुरी आदींनी केली. बीड जिल्ह्यातील गुन्हेगारीचे प्रमाण काही केल्या थांबण्याचे नाव घेत नसून दररोज कुठे ना कुठेतरी खुनाची घटना समोर येत आहे. आज केज शहरात चिकन विक्रीच्या किरकोळ वादातून एका अल्पवयीन मुलाचा दुसऱ्या एका अल्पवयीन मुलाकडून खून करण्यात आल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. रेहान कुरेशी असे मृत मुलाचे नाव असून या घटनेमुळे केज शहरात आणि परिसरात एकच खळबळ उडाली आहे. रेहान कुरेशी याचा आणि त्याच्या शेजारी चिकन विक्री करणाऱ्या दुसऱ्या एका अल्पवयीन मुलामधील वाद विकोपाला गेला. या वादातून संतप्त झालेल्या आरोपीने रेहानला उचलून थेट सिमेंटच्या नाल्यावरच आदळले. डोक्याला गंभीर मार लागल्यामुळे रेहानचा घटनास्थळीच मृत्यू झाला. या प्रकरणी केज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अल्पवयीन आरोपीचा शोध सुरू आहे. या घटनेमुळे केज शहरामध्ये खळबळ उडाली असून केज पोलीस अधिक तपास करत आहेत. दरम्यान या दोन्ही मुलांच्या वडिलांचे शेजारी शेजारी चिकनची दुकाने आहेत. दुपारच्या वेळी हे दोन्ही अल्पवयीन मुले दुकानावर बसलेली होती. यावेळी त्यांच्यात थट्टा मस्करी सुरू होती आणि यातूनच हा प्रकार घडला असल्याची चर्चा केज शहरामध्ये आहे. ही घटना सोमवार दिनांक चौदा एप्रिल रोजी दुपारी घडली.
आबासाहेब काकडे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर येथे कार्यरत असलेल्या उपप्राचार्या श्रीमती रुपा भगीरथ खेडकर व शिक्षकेतर कर्मचारी ज्ञानदेव आगलावे यांचा सेवापूर्ती गुणगौरव सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी श्रीमती रुपा खेडकर व ज्ञानदेव आगलावे मामा यांचा संस्थेकडून व विद्यालयाकडून सहकुटुंब यथोचित सन्मान करण्यात आला. यावेळी या सत्काराला उत्तर देताना श्रीमती रुपा खेडकर व ज्ञानदेव आगलावे यांनी संस्थेप्रती व विद्यालयाप्रती कृतज्ञता व्यक्त करत खेडकर मॅडम यांनी डिजिटल क्लासरूमसाठी एक लाख रुपयाचा धनादेश व आगलावे मामा यांनी एकवीस हजार रुपयांचा धनादेश दिला. या प्रसंगी आबासाहेब काकडे शैक्षणिक समूहाचे अध्यक्ष ॲडव्होकेट डॉक्टर श्री विद्याधरजी काकडे, माजी जिल्हा परिषद सदस्या सौ हर्षदाताई काकडे, संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मण बिटाळ, तसेच उपमुख्य कार्यकारी अधिकारी पृथ्वीसिंह काकडे, श्रीमती वंदना पुजारी, श्री अशोक आहेर, प्राचार्य संपत दसपुते, उपमुख्याध्यापिका पुष्पलता गरुड, पर्यवेक्षक सुनील आव्हाड, हरिश्चंद्र मडके, शिवाजी पोटभरे, श्रीमती खेडकर व आगलावे मामा यांचे कुटुंबीय, नातेवाईक, श्रीराम विद्यालयाचे प्राचार्य संजय चेमटे, सहशिक्षिका सविता फाटके, विजयकुमार मुधोळकर सर, ऐश्वर्या चव्हाण, अक्षय चव्हाण, ज्योती डाके, प्रिया मगर, परेश आगलावे, कल्पना बळवंते, प्रदीप देवके व महाविद्यालयाचे आजी माजी विद्यार्थी यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य संपत दशपुते यांनी केले, तर सूत्रसंचलन प्राध्यापक जरीना शेख व प्राध्यापक प्रकाश गांगर्डे यांनी केले आणि उपस्थितांचे आभार उपमुख्याध्यापिका श्रीमती पुष्पलता गरुड यांनी मानले. युवा दर्पण लाईव्हसाठी नरहरी शहाणे, शेवगाव. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.